आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं. पण राजकारणाला साहेब या लोकांना परिस्थिती माहिती, रणजितसिंह निंबाळकर कधी चुकणार नाही. काही लोक स्वतःला शहनशाह समजतात. आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही. रहीमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा, श्वान काटे या श्वान चाटे दुहीबत प्रीत एकच आहे. मला एवढंच सांगायचं साहेब की या ठिकाणी आम्ही गेले, आम्ही पराभव झाला, पराभव झाला कुठला आमचा तो काळ आमचा नव्हता. काम करणाऱ्यामध्ये आम्ही कुठं कमी पडलो नाही. महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या काही हाताच्या बोटावर मोजणाऱ्या खासदारांमध्ये माझा समावेश होता. पाण्याच्या विषयावर संघर्ष केला. फलटणचं पाणी असू, जे तुमचं मान खटावचं पाणी असू किंवा सांगोल्याचं पाणी असू, त्या तिन्ही चारी दुष्काळी तालुक्यासाठी पाण्यासाठी काम केलं. रस्त्याचं जाळं संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये विणलं. पण दुर्दैवाने या ठिकाणी काही जातीपातीच्या लाटी आल्या, 400 पारचा नारा आला आणि दुर्दैवाने मला त्या ठिकाणी घरी बसावं लागलं. घरी बसताना या तालुक्याला आमदार तुमचा द्यावा ही मनापासून इच्छा होती, तळमळ होती. या ठिकाणी साहेब सचिन पाटील यांच्या रूपाने तुम्हाला या फलटणचा आमदार मात्र आम्ही देऊ शकलो. आणि ह्या मी एकटा देऊ शकलो नाही, तालुक्यातली जनता पाठीमागे उभं राहिली. या फलटण शहरामधनं मला साहेब 76% मतदान आहे, या लोकसभेला 76% आणि आमदारांना 74% मतदान आहे शहरामधनं. त्यामुळे शहराची भावना काय आहे आपल्या लक्षात यायला पाहिजे. विरोधकांना केवळ 20% 22% मतदान आहे. पण साहेब आम्ही या ठिकाणी ठरवलं, मी काय सांगितलं तालुक्याला, आपल्याला बदला घ्यायचा नाही. काय करायचंय, काय करायचंय? बदलाव आणायचा. आम्हाला साहेब, आम्हाला कुणाचा बदला घ्यायचा नाही. मी जेव्हा विधानसभेची निवडणूक जिंकली त्याच वेळेस या ठिकाणी सांगितलं होतं की आमचे विरोधक रामराजे असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील, एकाने त्यांच्या दारात फटाकडे वाजवायचे नाहीत, एकाने त्यांच्या विरोधात घोषणा द्यायची नाही, एकाने त्यांच्या दारात गुलाल घेऊन जायची नाही. ही संस्कृती पाळायचं काम आम्ही केलं. आणि ती संस्कृती कितीही वाईट प्रसंग आला, कितीही वाईट आरोप झाले, माझ्या ठिकाणी या ठिकाणी 2-3 दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं, पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात, आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं. पण राजकारणाला साहेब या लोकांना परिस्थिती माहिती, रणजितसिंह निंबाळकर कधी चुकणार नाही. वयाच्या 16व्या वर्षापासून मी काम करतोय साहेब. वयाच्या 16व्या वर्षी रस्त्यावर कॉन्ट्रॅक्ट होतो, घरातला एक रुपया न घेता मी बाहेर पडलो आणि वयाच्या 16व्या वर्षी काम केलं. 18व्या वर्षी दुधाचा प्रकल्प उभा केला, हजारो शेतकऱ्याचा 10 लाख लिटर दूध संकलन केलं. एका शेतकऱ्याचा एक रुपया कधी राहून दिला नाही. आज स्वराज कारखान्याच्या माध्यमातून काम करतोय. तालुक्यातला सर्वाधिक दर या ठिकाणी कारखाना चालू झाल्यापासून देतोय. देतोय का नाही?
रुपया कधी कुणाचा राहिला का साहेब? अडचणी असतात, दुःख असतं, पण सगळ्यांच्या वेदनाला आम्ही सहृदय समोर जातो. माझ्या मुलींच्या सायकली तालुक्यामध्ये सर्वात तुमच्या वाढदिवसाला आम्ही संकल्प केला, आम्ही तुमची जाहिरात देत नाही, आम्ही तुमच्यासाठी फुलाचा गुच्छ घेऊन येत नाही, पण तालुक्यामध्ये आम्ही निश्चय केला की माझ्या देवाभाऊ सगळ्यांसाठी करतात, आपण देवाभाऊंच्या वाढदिवसाचा संकल्प करा. 20,000 सायकली या ठिकाणी या तालुक्यामध्ये आम्ही लोकांना दिल्या. आमचा संकल्प आहे, आज दिवाळी माझ्या लाडक्या बहिणींनी जवळपास 30,000 कुटुंबामध्ये दिवाळी आम्ही दिली. ती दिवाळी देवाभाऊंच्या नावाने आम्ही दिवाळी दिली, कारण आम्ही लोकांच्या हृदयाशी जोडलं गेलेलं आहे. आमचं काम मला माहिती नाही भविष्यात काय होईल, कुठला मतदारसंघ राखीव होईल, काय होईल, भविष्यात संधी मिळेल ना मिळेल. लोक म्हणतात मला की खासदार झालं तुम्ही सगळीच कामं एकत्र आणली. मी म्हटलं कामं इन्स्टॉलमेंटमध्ये आणणारा रणजितसिंह निंबाळकरचा स्वभाव नाही. मला तालुक्याला आज हे दिलं, 5 वर्षांनी दुसरं दिलं, 10 वर्षांनी दुसरं दिलं, असं व्हायचं नाही. मी राहील हे माहित नाही, मी उद्या राहील का नाही माहिती नाही, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ज्या कर्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, त्या जन्मभूमीचा प्रत्येक क्षण त्या जन्मभूमीसाठी जगणार आहे. माझ्या तालुक्याने मला मोठं केलं साहेब. मी सर्वसामान्य आज तुमच्याबरोबर इथे कोट बीट घालून तुमच्या समोर असेल, पण मी इथं आमच्या तरुण पित्रामध्ये कुठेही भेळ खायला, कुठेही वडापाव खायला, कुठेही चहा प्यायला असतो, असतो का नसतो? रणजितसिंह निंबाळकर कधी कधी कुणाशी मस्तीत वागला नाही, कधी कुणाशी अपमानास्पद वागला नाही. अधिकारी वर्ग या ठिकाणी कधी कुठल्या अधिकाऱ्याला वर्गाला विचारा, माझ्याकडून चुकून ब्रश शब्द कधी गेला नाही. त्या पद्धतीने कधी कुणाशी उन्मत्त वागणूक दिली नाही साहेब. या ठिकाणी मला या ठिकाणी एक शेर सांगायचं. काही लोक स्वतःला शहनशाह समजतात. आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही. हिंदीमध्ये एक शेर आहे, रहीमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा, श्वान काटे या श्वान चाटे दुहीबत प्रीत एकच आहे. म्हणजे कुत्र चावलं आणि कुत्र चाटलं तरी त्याचे परिणाम एकच आहे. काही लोक आम्हाला आता एवढ्या अनुभवातनं आम्हाला लक्षात येतं की समोर येणारा कुत्रा आहे, साप आहे, चाटायला आलाय का चावायला आलाय, हे आमच्या लक्षात येतं. पण साहेब एवढं जरी असलं तरी आम्ही कधी ब्र शब्द काढत नाही. अनेक वेदना होतात. मलाही माझ्या 2 मुली आहेत. अशा घाणेरड्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळहळ होते. या तालुक्यासाठी काम करताना मी शिपाई म्हणून काम करतो साहेब, कुठले मला हिनवलं जातं, ह्याच्याकडे पद आहे का, काय आहे का?
पण तुम्ही दिलेल्या सहीनंतर त्याचा फॉलोअप घेताना मी आमदार सचिन पाटील आहेत या सगळ्या साक्षीला, आम्ही त्या शिपायासारखी फाईल फिरवून तुम्ही येत असताना सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत, आपली कामं पूर्ण झाली. आपलं आपण म्हणतो ना की आपण राहू ना राहू, आपण काय तामपत्र घेऊन आलेलो नाही, पण ज्या कर्मभूमीसाठी आपल्याला काम करण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे त्याचं पांग फेडायचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं, एवढीच माझी साहेबांना अपेक्षा आहे. साहेब, रणजितसिंह निंबाळकर तुमच्याकडे मागायला येणार नाही, स्वतःसाठी काय मागायला येणार नाही, जे मागील ते माझ्या तालुक्यासाठी, माझ्या जन्मभूमीसाठी मागेल. जाता जाता एक शेर सांगतो, कई लोग समंदर खंगालने में लगे, हमारी कमियां ढूंढने में लगे, उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड़ उछालने में लगे. असे किती प्रसंग येऊन द्या आणि कुणी किती शिंतोडे टाकून द्या, जोपर्यंत मन साफ आहे, आत्मा साफ आहे, तोपर्यंत साहेब कुणाला घाबरणार नाही. तुम्ही इथं येण्याचा संकेत साहेब, तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या, पण फलटणला तुम्ही मुद्दाहून आला, तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे, खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे. या मातीला ज्या 70 वर्ष इतिहासात कुणी काय केलं असेल तर फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आणि तुमचे उपकार हे आमच्या माझ्यावर आहेत आणि माझ्या तालुक्यावर आहेत. आयुष्यात जेव्हा काय करण्याची संधी होईल, आमच्या कातड्याचं जोडं जरी करण्याची वेळ आली तर रणजितसिंह निंबाळकर मागं पुढे पाहणार नाही, एवढाच शब्द या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.